नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
मध्ये आज महाराष्ट्रातली मुलं सुद्धा आहेत आपली, ती मुलं कितीतरी पटीने आपली मुलं बेकार आहेत. पण आज या ठिकाणी पाहिल्यानंतर आज आयटीला जेवढी लोक आहेत ती बाहेरून आलेली संख्या जास्त आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतोय की आजकाल लोकांचं आमचं उल्लेख सेक्टर 2 आहे, सेक्टर 1 आहे, सेक्टर 3 आहे. आता त्या ठिकाणी आता 1+4 विदाउट परमिशन काय नसेल तरी ग्राउंड प्लस 3-3 मजले बांधून 2 मजल्यामध्ये आपण भाड्याने मुलांना पीजी म्हणून मुलांना भाड्याने देतात. आणि इकडे IT मध्ये पण त्यांना पण स्वस्तामध्ये घरं मिळाली की बाकीच्या गोष्टी सर्व या ठिकाणी होतात. म्हणजे इकडेही झालं. आता हे पदवीधर आहेत आपले, आपले पदवीधर जी आपले पदवीधर तयार होतात. तर निरंजननी पण एखाद दिवस शिक्षकांचा विषय सोडून त्या शिक्षकांना काय सर्व चालूच असतं. आता कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शिक्षकांना पेन्शन द्यायचं, म्हणजे पेन्शनचं GR पण आता सचिनने सांगितलं का GR पण निघालाय. तर मला वाटतं की एखाद दिवस निरंजननी आता सात या पुढच्या वर्षात तर आम्ही पण ध्यान देणार. ही जी पदवीधर आहेत ह्या पदवीधरांना सर्वांना आज जसं आपण बोलवलंय, त्यांनी आज एक बोलवून सर्वांचे गेट टुगेदर ठेवलंय, याच्यामध्ये 60-70% सर्व शिक्षक आणि काही पदवीधर असतील ते जे काही सर्व्हिसला असतील, पण काय बेकार आपले पदवीधर आहेत, जे पदवीधर झालेले आहेत पण त्यांना कुठं काय अशा नोकऱ्या नाहीत, काय नाही. तर आज आपला IT corridor आहे, डेटा सेंटर आहे, तर आपल्या लोकांना प्रायोरिटी भेटायला पाहिजे. मी बोलत नाही का असं, खरं तर आम्ही आमची पॉवर वापरतो, आम्ही आमच्या पॉवरनी लोकांना तिकडे नोकऱ्या देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. माझं म्हणणं ही नाही की बाहेरच्या भारतातील दुसऱ्या कोणाला इथं परवानगी देऊ नये. तसं जर करायचं झालं तर बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे मग पहिला मराठी माणसालाच इथं प्राधान्य द्यायला पाहिजे, म्हणून मग लढायला लागेल, झगडायला लागेल. पण आता हे सर्व गोष्टी आहेत. खरं पाहिलं तर आता काल रात्री पण मी पाहिलं की मुंबईमध्ये याच्यासाठी बिझी आहेत. मुख्यमंत्री पण काय रात्री 3-4 वाजेपर्यंत होते. म्हणजे काल ते जळगाववरून आल्यानंतर, प्लेनने आल्यानंतर रात्रभर वर्षावरती त्यांचा तोच कार्यक्रम चालू होता की निवडणुकीच्या याच्यासाठी. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक कॉमन मॅन म्हणून आज ती कामं करतात. ते सर्वसामान्य लोकांना सरळ सरळ भेटता येतं, सरळ भाषेत बोललं जातं, सर्व काही गोष्टी केल्या जातात. पण नव्या मुंबईमध्ये ज्या पद्धतीने आपलं चाललंय, तर मला वाटतं की उद्या निवडून आलं तर निरंजननी आज जर नाही, म्हणजे आम्हाला माहिती आहे की त्या गोव्याच्या त्या टोकापासून, बाउंड्रीपासून तर आपल्या इकडे गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत आपला मतदारसंघ आहे. <clears throat> म्हणजे आपण कामाला ज्यावेळेस लोकांना लावतो, काय लावतो, कॉल सेंटर अमुक तमुक, मला सर्वांशी माझा जवळून संबंध आहे. मी बघतो की एक जो आज ऍडमिशन घेत असताना पण डोनेशन देऊन आयटीला ऍडमिशन घ्यायला लागते का काय काय 25,000 आणि 30,000मध्ये 22,000पासून IT engineer लोकांना 25 25 30-30 हजारापासून नोकरीला जायला लागते. म्हणजे त्यांचा पण उद्या त्यांच्या क्वालिफिकेशननी ते त्यांच्या टॅलेंटवरती त्यांचं ते वाढलं तर मग स्किल वाढलं तर त्यांचं स्किल. शिक्षक शिक्षक मला तर वाटतं शिक्षकांना एवढा पगार कोणाला नाही, आम्हाला सुद्धा मग पगार नाही. काय सर कुठे गेले? म्हणजे माझ्या शाळेत मला पण माहिती आहे. आता म्हणजे मी आता आमच्या हेडमास्टर किती पगार घेतात? 1,14,000 काय त्याच्यावरती किती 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 आहे आपला? हा? किती आहे आपला? करण्याची आम्ही संपूर्णपणे म्हणजे विजय चौगुले माझ्या सर्व सहकार्याने जबाबदारी घेतलेली आहे. शाळा असेल, शाळा आता आम्ही प्रत्येक वार्ड दिला. आता काही लोकांच्या समस्या असतील, काही लोकांचा बुधवार आहे, त्याच्यामुळे वर्किंग डे आहे. आता त्यांना सुद्धा आम्ही कोण वर्किंग डे मध्ये त्यांना त्यांच्यासाठी काय पॉलिसी मेंटेन करायचं ते मी नगरसेवकांना आम्ही सांगणार. त्यांची पण भरपाई कशी होईल त्या पद्धतीने त्यांना कशा पद्धतीने त्यांना वोटिंगला आणता येईल याच्याकडे पण आम्ही कटाक्षाने लक्ष आणि शाळेच्या सर्व संचालकाशी माझं बोलणं झालेलं आहे. इथे सर्व संचालक इथं म्हणजे त्यांचे सर्व प्रतिनिधी इथं बसलेले. कसं की आता महायुतीचे उमेदवार आमचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे निरंजन डावखरे त्यांच्या प्रचारासाठी आजची मीटिंग होती. आज सर्व जेवढे बोलवलेले होते ते माझे कार्यकर्ते नव्हते, सर्व वोटर्स आज खास करून आम्ही सर्व वोटर्स लोकांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं. माझ्यासोबत शिवकृपाचे उपाध्यक्ष वंजारी साहेब सुद्धा बसलेले आहेत, सपकाळ साहेब, काही शाळेचे सर्व संचालक लोक या ठिकाणी आले. आम्हाला जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं, जो संकल्प केला आहे, विजयाचा संकल्प जो एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, तो संकल्प आम्हाला पूर्वतच न्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मताने निरंजन डावखरे यांना निवडून आणून त्यांचा हॅट्रिक साधायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही मिटिंग करतो. तर 2 लाखाच्या आसपास या संपूर्ण याच्यामध्ये मतदार आहे. आमचं जास्तीत जास्त मतदान व्हायला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत आणि ते आम्ही प्रयत्न करत आहोत.
हे पाहता निरंजन डावखरे साहेब असं व्यक्तिमत्व आहे की सर्वसामान्यपर्यंत ते पोहोचतात. मंत्रालयामध्ये कधी असा योग आला की आपल्याला बाबा भेटायचं आहे तर कोणताही क्षण हे नाही, बरोबर त्या मंत्र्याकडे जायचं आहे, बरोबर येणार. म्हणजे असं एक कुटुंबातली व्यक्ती आणि खरोखर पक्षानं सुद्धा 2 टर्म जर दिलेली संधी अजून तिसऱ्यांदा देत नाही, म्हणजे तुमच्या कामाचं नोंद पक्षाने घेतलेली आहे आणि आमच्या तर हृदयामध्ये निरंजन डावखरेच आहेत आणि ते 100% निवडून येणार आहे. कारण का त्यांचं काम बोलते. त्यांनी जी माणसं जोडलेली आहेत की आज सर्वसामान्यापर्यंत जरी आपण हे केलं तर ते आंबोला सर ही थोडक्यात काही ही ओळख आहे आणि त्या ओळखीचा फायदा नक्की त्यांना होणार आहे. आणि आम्ही तशा पद्धतीने आम्ही प्रयत्न केलेलेच आहेत, पण अजूनही 2 दिवस राहिले. आजच तसं आम्ही पुण्याला गेलो होतो, पण फक्त साहेबांनी काल सांगितलं होतं आणि म्हणलं आपल्या ऐरोलीनगरात लोक आहेत, सातारला जायचं होतं. शेवटच्या क्षणाला प्लॅन बदल आणि मुंबईला आलो आणि साहेबांच्या ह्याच्यासाठी आम्ही आलो. आणि त्या चौगुले साहेबांनी सांगितलं, आज त्यांच्या शब्दाखातीर ही जी प्रेम, त्यांच्यावर असणारे प्रेम ह्या लोकांचं आणि खरोखर साहेब बरोबर आहे. साहेब 100% डावखरे साहेब. पाहिलं मागील इलेक्शनची जी नोंद होती मला वाटते लाख सव्वा लाख होती. आता आपण 2 आठच्या पुढे जाऊन जातो, म्हणजे तेवढी नोंद झालेली आहे आणि ती नोंद साहेबांनी केलेली आहे. आणि नोंद करायला म्हणजे कसं असतं की फॉर्म भरून घ्यायचा आहे. उदाहरणार्थ एखाद्या शाळेत गेल्यानंतर, एक उदाहरण सांगतो, शाळेत गेल्यानंतर बाबा कोण आहे, मुख्याध्यापक कोण आहे, संस्थापक कोण आहे, हे सर्व पाहून किती लोक आहेत आणि त्या सगळ्यांच्या बरोबर एक ग्रुप घ्यायचा. त्यामुळे त्या लोकांच्या मनात आणि त्याच्याही व्यतिरिक्त मगाशी मी बोलताना सांगितलं त्या शिक्षकांच्या काही समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत. आज 2005 नंतर पेन्शन बंद आहे, परंतु 2005 नंतर शिक्षक काम करतोय. आज तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन आहे, लोक घरातून बाहेर पडत नव्हते, परंतु शिक्षक जो विना अनुदानित असेल, अनुदानित असेल, तो आमच्या विद्यार्थ्यांना काम करत होता, म्हणजे जीवावर रिस्क घेत होता. मग अशा शिक्षकाकडे दुर्लक्ष गव्हर्नमेंटने करू नये आणि त्यांची पेन्शन मिळावी यासाठी झटणारा एक बुलंद आवाज आपल्या पोचला पाहिजे. या आणि त्यासाठी सर्व आम्ही प्रयत्न करतो. संस्थाचालक मंडळ की शिक्षकांच्या समस्या आला, शिक्षकांच्या समस्या, त्या संस्थाचालकांच्या समस्या, त्याचबरोबर आता पदवीधर लोक आहेत. आज आपण पाहतो वशिला असेल, माझ्याकडे डिग्री आहे पण माझा वशिला नाही, काय नाही, मला नोकरी लागत नाही किंवा मला तिथपर्यंत पोचायचं म्हटलं तर पोचता येत नाही. आज आपण पाहतो चौगुले साहेबांच्या ऑफिसमध्ये रोज एक काहीच नाही झालं तर 50 लोक तरी पदवीधर येत असतात, पण त्यांचं हे करणं आता मगाशी साहेबांच्या आलं की 100% त्या लोकांना हे करणार आहोत. मग आज खरोखर आपल्याला ऐरोलीनगर किंवा नवी मुंबई हे IT क्षेत्र झालं थोडक्यात. आज यांच्या सान्निध्यातून ह्या लोकांना एकत्र करून आल्यानंतर यांना एक भविष्याचं हे होतं. आज मी शिकलोय परंतु मला माहीत नाही संबंधित ठिकाणी कसं जायचं, तिथं पोचण्यासाठी सुद्धा कोणाची मदत असते आणि तो आमचा एक परमेश्वर म्हणून ही व्यक्ती आहे आणि ते पण तुम्ही पोचा फक्त.
बाकीचं पुढचं सगळे काम करतात. त्यामुळे पदवीधरांच्या बाबतीत जे प्रश्न आहेत ते सोडवण्याची आहे.